नमस्कार मित्रांनो, tharl tar mag मालिकेच्या नुकत्याच झालेल्या एपिसोडमध्ये पाहायला मिळालं की प्रिया विनाकारण कांगावा करून दोन भावंडांमध्ये फूट पाडते. सुभेदारांच्या प्रॉपर्टीची हाव अर्जुनला असल्यामुळे तो अश्विनला सतत कमीपणा दाखवतो असा गैरसमज ती निर्माण करते. त्यामुळे अर्जुनच्या डोळ्यामध्ये जेव्हा पाणी येतं तेव्हा सायली पेटून उठते आणि तिच्या जोरदार कानशिलात लगावते. यावेळेस ती इतर घरच्यांना सुद्धा जशास तसे उत्तर देत सगळ्यांचं तोंड बंद करते. या सर्व घटनेत सायलीला तिच्या सासऱ्याचा म्हणजेच प्रतापचा संपूर्ण पाठिंबा मिळतो. तर पूर्णा आजीसुद्धा कधी नव्हे ती सायलीच्या बाजूने बोलल्याचे पाहायला मिळाले. अशातच आता tharl tar mag या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये चक्क प्रिया सायलीचे पाय दाबताना दिसते. प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की सायली खुर्चीवरून उठत असताना अचानक तिच्या पायात चमक येते. त्यावेळी प्रिया घरच्या सगळ्यांसमोर सर्व गुणसंपन्न सून असल्याचं नाटक करत म्हणते की मी तुझे पाय चेपून दिले असते ग, पण ती पुढे बोलायला जाणार इतक्यात प्रताप म्हणजेच तिचा सासरा मुद्दाम तिला म्हणतो की तुझ्या मनात आलंय ना मग करून टाक. सासऱ्यांनीच असं म्हटल्यामुळे प्रिया पुरती कोंडीत सापडते. तिला सायलीचे पाय दाबण्यावाचून कोणताच पर्याय नसतो. सायली नको म्हणत असते पण प्रताप तिला गप्प करतो आणि प्रियाला तुझे पाय दाबू दे असं डोळ्यांनीच इशारा करतो. तो मुद्दाम प्रियासमोर बोलतो की तू लाख नाही म्हणालीस तरी तन्वी तुझे पाय दाबून देणारच, एवढे तरी पुण्य तिच्या पदरात पडू दे. मग प्रिया दात ओठ चावत सायलीचे पाय दाबू लागते. हा भन्नाट एपिसोड येत्या 30 मे रोजी पाहायला मिळणार आहे.